धुळे शहराच्या नवनिर्वाचित महापौर मायादेवी परदेशी यांचे आज प्रथमच दोंडाईच्या शहरात आगमन झाले. या आगमनानिमित्त परदेशी समाज पंचमंडळ दोंडाईच्या शहर तसेच समाज बांधवांच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत आणि अभिनंदन करण्यात आले. यावेळी धुळ्याच्या नवनिर्वाचित महापौर मायादेवी परदेशी यांच्यासह उपमहापौर ज्योत्स्ना पाटील, नगरसेवक धीरज भैया परदेशी, विकीबाबा परदेशी, नगरसेवक रोहित भाऊ चांदवडे तसेच बेडगावचे सरपंच रावसाहेब पेहलवान यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. महापौर मायादेवी परदेशी यांचे दोंडाईच्या शहरात प्रथमच आगमन झाल्यानंतर युवक परदेशी पंचमंडळाचे अध्यक्ष मनोज भाऊ परदेशी यांच्या राहत्या घरी सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत विशेष सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी महापौर मायादेवी परदेशी यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास प्रकाश परदेशी, कृष्णा परदेशी, अजय परदेशी, रामकृष्ण परदेशी, शनी परदेशी, सोनू परदेशी, मोहन परदेशी, भैया परदेशी, दामू परदेशी, मधुकर काका परदेशी, राकेश परदेशी, साई परदेशी यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधव यावेळी उपस्थित होते. तसेच मित्रपरिवारामधून राहुल माणिक, प्रसाद गीते, वसंत बापू कोळी, रईस बागवान, कुंदन सोनवणे, दादू पाटील, मनोहर पाटील, चेतन राजपूत, सागर पाटील, बापूजी मिसरे, सचिन देवकाते, प्रकाश पारधी, रावसाहेब पाटील, गोलू महाजन, ऋषिकेश शिरसाट, वैभव रामोळे यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार विजय पाटील यांनी मानले. धुळ्याच्या नवनिर्वाचित महापौर मायादेवी परदेशी आणि उपमहापौर ज्योत्स्ना पाटील यांच्या दोंडाईचा शहरातील या सत्कार सोहळ्यामुळे परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. THE POLICE NEWS bureau, Dondaicha.